एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार स्नेहल मोरे, एरंडोली पंचायत समिती सुप्रिया तवटे, सलगर पंचायत समिती गणाच्या उमेदवार सुजाता पाटील प्रचंड बहुमताने विजयी. भाजपच्या उमेदवारांचा मोठ्या मतांनी पराभव. विजय पाटील यांनी पत्नी निवडून येताच शड्डू ठोकला. एरंडोली जिल्हा परिषद व पंचायत समिती गटात राष्ट्रवादी काँग्रेसने दणदणीत विजय मिळवत राजकीय वर्चस्व सिद्ध केलं आहे. एरंडोली जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादीच्या उमेदवार स्नेहल मोरे या प्रचंड बहुमताने विजयी झाल्या. तसेच एरंडोली पंचायत समिती गणातून सुप्रिया तवटे आणि सलगर पंचायत समिती गणातून सुजाता पाटील यांनीही मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला. या तिन्ही ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना मोठ्या फरकाने पराभव पत्करावा लागला. निकाल जाहीर होताच राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी जल्लोष करत फटाके फोडून आनंद साजरा केला. विजयी उमेदवारांनी मतदारांचे आभार मानत हा विजय आमचाच नसून जनतेला जनतेचा असल्याची प्रतिक्रिया दिली. मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, विकास कामांना प्राधान्य देत सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देऊ अशी ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान सुजाता पाटील यांच्या विजयाची घोषणा होताच त्यांचे पती विजय पाटील यांनी आनंद व्यक्त करत शड्डू ठोकून जल्लोष केला. एरंडोली तालुक्यात राष्ट्रवादीच्या या विजयामुळे राजकीय समीकरणांना नवे वळण मिळाले आहे.
नमस्कार, मी सुप्रिया सचिन तवटे, पंचायत गणातून राष्ट्रवादी चिन्हा घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवली आहे. ही लढाई आमची नसून दादांची आहे आणि दादांचे एक वाक्य होतं, मी कामाचा माणूस आहे आणि मी काम करत राहणार. त्यांच्याच पा पावलावर पाऊल टाकून आम्ही तिघीही त्यांचं काम पूर्ण करत जाणार आणि जनतेचा आशीर्वाद आम्हाला असाच मिळत जाणार.
नमस्कार, मी सौ सुजाता विजय पाटील, एरंडोली जिल्हा परिषद गटामधून मी सलगरे पंचायत समिती गणामधून महाविकास आघाडीमधून ही निवडणूक लढवली आहे. तरी आम्ही ही निवडणूक खासदार विशालदादा पाटील, अजितराव घोरपडे सरकार, तसेच विश्वजित कदम साहेब, जयंतराव पाटील साहेब, तसेच एकनाथ शिंदे साहेबांचे गटातील वनखंडे सर, तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील सर्व नेते यांच्या नेतृत्वाखाली ही आम्ही निवडणूक लढवली आहे घड्याळ या चिन्हावरती. तरी आम्हाला या मतदा म म एरंडोली गटातील सर्व मतदारांनी जे काही मतदानरूपी आशीर्वाद आमच्या पदरामध्ये टाकलेले आहेत त्या मतदानाचा त्या आशीर्वादांचा आम्ही नक्कीच सोनं करेन. दिलेली संधी ही आम्ही पूर्णपणे स जनतेसाठी सेवा करून त्यांची ती पोचवा पोचपावती देण्याचं या ठिकाणी काम करेन. या विजयाचे ह्या विजय हा आमचा स्वतःचा व्यक्तिगत नसून आम्हाला आज विजयापर्यंत पोहोचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कोणी प्रयत्न केलेले आहेत ते सर्व माता भगिनी बंधू मतदार बंधू भगिनींना हा विजय समर्पित करते आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितराव अजितदादा पाट पवार यांना हा विजय समर्पित करते.
स्नेहल उमेश मोरे, एरंडोली जिल्हा परिषद गटातून आम्ही ही निवडणूक हाती घेतलेली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आम्ही ही निवडणूक हाती घेतलेली होती आणि आम्हाला जनतेनं न- निवडून दिले आणि आम्ही तिघीही भरघोस अशा मतांनी निवडून आलेलो आहोत, लिडिंग आहोत. आणि आम- मा- माझं लिडिंग आहे तीन हजार दोनशे नऊ, त्यांचं यांचं पंधराशे आणि दोन.
आणि माझं दोन हजार.
हां. तर बंधू भगिनींनी आम- सर्व मतदार बंधू भगिनींनी जी आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिलं त्याचा आम्ही ऋणी आहोत आणि येथील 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 पुढील काळात जी कामे होतील ती फास्ट होतील आणि जनतेच्या विकासासाठी कायम आम्ही तत्पर राहू.